नमस्कार बँगलोर, नम्मा बेंगलुरू. आम्ही आलो बँगलोरमध्ये. कशासाठी आलोय, काय आलोय, काय विषय आहे इथं, सगळं बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. बघा गाड्या, आपण नुसतं बसतोय, गाड्या हे तयार व्हायचं इथं विषय आहे. ते बघायला आज आपण आलोय खास. प्रकाश म्हणून आहे कर्नाटकमध्ये, बँगलोरजवळ कोल्हार. कसा आहे कारखाना बघताय काय, कशी कामाला आहेत माणसं. आता सगळ्यात <clears throat> सुरुवात गाड्यांची कुठं असते का नाही ते आपण बघूया. म्हणजे ही गाडी आता 60% 80% तयार व्हायला आल्यात. सातच्या बघा गाडीचा कसं असते काय. हे travels आहे बरं का, travels. मला वाटतं ST बसचं थोडंसं वेगळं असेल, travels जरा भारीतलं असेल. प्रकाशला आलोय आपण आज. तर सुरुवात कशी असते बसवण्याची ते आज मी तुम्हाला दाखवतो इथं. तरी बघा गाडी बघा, वाटते का गाडी पाळणा वाटते, आकाश पाळणा. इकडे पेंटिंगचं काम चालू आहे बघा. हे बघा, पेंटिंगचं काम चालू आहे. स्प्रे पेंटिंग आहे एकदम. नेल पॉलिश सारखा वास येते बरं का पण यातनं.
गाडी आपली तयार होणार आहे बरं का. अजून भरपूर वेळ लागणार आहे, पण आपल्या ह्या चार गाड्या मात्र तयार होतील असं वाटते. आज आपल्याला ह्या चार गाड्या घेऊन जायच्या. विजयलक्ष्मी travels करगणी यांच्या ह्या चार गाड्या आहेत आणि ह्या चार गाड्या घेऊन आपण आज इथनं जाणार आहे. आता सध्या पेंटिंग चालू आहे, त्यानंतर अजून काय काय काम आहे ते आपण पुढं बघणार. थोडंसं नेल पॉलिश सारखा वास येते मला एकदम, नाही का? तर नेल पॉलिश लावतात बघा, सेम तसं. गाड्यांच्या सुरुवातीला बघा, फक्त गाडीचा असा साचा बघू शकताय तुम्ही, फक्त टायर पूर्ण हा साचा, पुढचे टायर आणि इंजिन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी याला पहिल्यांदा सुरुवातीला बसवून घेतो. म्हणजे एक बॉडी स्ट्रक्चर HTML जसं असते का नाही तशा टाईपमध्ये. आणि त्यानंतर याला मग आता पुढं जाऊन CSS होणार, म्हणजे याचं डिझाईन जे आहे, जे कलर आहे, जे पार्ट्स आहेत बाहेरचे, हे पार्ट सगळे याला बसवले जाणार. ह्या चार गाड्या तुम्ही बघू शकताय. ह्या चार गाड्या घेऊन आपण आज जाणार आहे. AR ग्रुपच्या विजयलक्ष्मी travels करगणी यांच्या ह्या गाड्या आहेत. त्या गाड्यांच्या डिलिव्हरीसाठी आज आपण आले. हा आज आपला कर्नाटकमधला बेंगलोर इथला कोल्हार येथील हा ब्लॉग असणार आहे. बघा, या आपण गाड्या, भरपूर गाड्या आहेत मला वाटते, तरी नाही म्हणलं तर आता एक 60-70 गाड्यांचं. बघा, या चार गाड्या आहेत आपल्या. यातली ही ऑरेंज, ग्रीन, इलेक्ट्रिक ब्ल्यू आणि ती कुठला कलर आहे पलीकडचं सगळ्यात? Yellow colour. Premium class. हां, बाहेर शूट एकदम कॅमेरासारखं शूट करायचं आपल्याला. चला, काय करायचं आहे आपल्याला आता?
आता आपल्याला जायचं कंपनीत.
कंपनीत आहे.
तिथं प्रकाश बॉडी इथं बनते, ती चेसी इथं असते, मग चेसी नंतर तिकडे जाते बघा.
बर, चेसी बांधाय चालली आपण आता. डोंगर जरा इथलं वेगळं आहेत बरं का. डोंगर मला लय आवडले तिथले. डोंगर कमी, त्यात दगड जादा आहेत.
हे आहे वैभव ग्राउंड.
हे बघा, सुरुवात गाड्यांची. Body, only body.
चला, चीसी बघूया आपण. चीसी, चेसी काय तर म्हणते त्याला, चांगला शब्द आहे, पण गावरान भाषेत चीसी.
चेसी गाडीचं.
गाडीचं काय?
अशी गाडी येते परत अशी बस बनते. ए बाबा, गप.
माहिती सांग, माहिती सांग.
ए बाबा.
गाडी माहिती सांगा हो.
फर्स्ट टाइम अशी येते, परत नंतर अशी तयार होते, मग नंतर असं ब्रँड तयार होते.
म्हणजे पहिल्या सुरुवातीला ही चेसी, बरोबर का?
हा, परत.
अशी गाडी कंपनीतनं पहिला बनवून येते, बरोबर का? ज्या त्या कंपनीची. आता आपली गाडी कुठल्या कंपनीची आहे?
आपली भारत बेंच.
भारत बेंच, बरोबर का? त्यानंतर त्याचं दुसरं मध्ये ही त्याला ही साचा लागते, बरोबर का?
हा.
साचा लागल्यानंतर ही सगळं प्लेटिंग, हां.
एंडिंग.
आणि त्यानंतर शेवटला ती तशी गाडी 4 नंबर.
ओ, कुरिअरवाल्याचा नंबर आहे का?
तेच की.
आणि TC number काय आहे?
47 पण.
12 मीटर किधर है? कितना 12 मीटर में? अभी सुबह कौन सा है?
सुबह सुबह अंदर कौन सा डाला है? 2 मिनट.
सी सी. काका, काय चालले? काय नाही, जेवला नाही?
वो एक आया सुबह.
हाँ.
ये एक आया.
ये इधर आहे का चीसी हो?
हाँ, सुबह 12 मीटर.
ही मामा कर्नाटकचा आहेत. इथं असतात वॉचमन. यंदा मोड नाड इद्दा ಹತ್ತು ಬತ್ತು ಒಂಬತ್ತು. चीसी नंबर हुडकायचं काम सध्या चालू आहे 12 मीटरमध्ये. कंपनी कंपनी ट्रॅव्हलची कंपनी बॉडी बसवायचं काम इथं ते नाही इथं
लिंगा कुठं आले?
आले ते का नाही तर आधी याच्या आधी.
लिंगा.
हा.
लिंग म्हणजे भारत
चला, आता जरा जेवण करूया.
पाहिजे का गोळा?
<laughs> काय घे. सागरला खाऊ घाला लागतं. विचार ना नाचणी येऊन
नाचणी.
ट्राय करू म्हणते.
हे एक घ्या, आपण चवीला तोडलो तसं घे.
जो क्लाइंट भेजा था मेरे को, देखो हम लोग नीचे ट्राई किया, ये क्लाइंट बनाया इसमें।
बच्चू या.
अभी ये गाड़ी अंदर था पहले से, ये पहला आपका ही नंबर था।
बच्चू या.
ये मेन रोड में
मोद्या का काय तर म्हणते ते होतं जेवायला. पण एक गोष्ट आवडली ती म्हणजे जेवण झाल्यावर इथं स्वतःच स्वतः हात धुवायचं होतं बरं का.
जेवल्यानंतर आपलं आपण घरात घराई.
जसं की आता आमच्यासोबत सागर आलता, त्यानंतर समर्थ होता. हात धुवायचं, सॉरी सॉरी, ताट धुवायचं होतं, ताट.
माझ्या आईला.
तर ज्या कामासाठी आलतो ते काम करूया म्हणलं.
शूट सध्या चालू आहे भावानो. इथं गाड्या बिड्या आहेत बरं का.
पहिला गाड्या बाहेर काढल्या कंपनीतनं तयार झालेल्या आणि शूट घ्यायची वेळ होती.
गाड्या रेडी करून आपण आलो. डोंगर बघाय कसला आहे रमाका सांग.
समोरचे डोंगर बघा, कोल्हार माइन्स म्हणतात त्यांना.
वेगळा जरा डोंगर आहे ना का विषय.
पण शूट घ्यायला चालू केलं, ड्रोनवाला कर्नाटकमधला बोलवला, तर ही बघा, ह्यांना वाटते कुठला तर पक्षी झालाय.
Bring it closer, bring it closer. मामा काय?
ड्रोनवाला माणूस बोलवला होता कर्नाटकमधला. भावानं जरा घेतलेलं शूट जरा बघा. बर्ड्स I view म्हणजे असं वरनं जरा भारी वाटते. या चार गाड्या होत्या ज्या आपण आज डिलिव्हरी करून घेऊन जाणार आहे. ब्ल्यू, येल्लो, ऑरेंज आणि ग्रीन ह्या चारही गाड्या विजयलक्ष्मी travels या कंपनीच्याच आहेत, AR ग्रुपच्याच आहेत. दिवसभर शूट वगैरे केलं पण ते इन्स्टासाठी केलं, त्यामुळं डायरेक्ट संध्याकाळचा शूटिंग दाखवते आता.
म्हैसूर बोंडा आहे का?
एका हॉटेलमध्ये जेवायला आलो, तिथे ह्यो मेंबर भेटला.
Pepper dry.
Paneer pepper dry, mushroom pepper dry, mushroom Manchurian,
Mysore bonda काय ते?
Mysore bonda, Mysore bonda इधर।
हा. ठीक आहे, काय घेऊ?
काय घ्या. हा, पनीर चिल्ली एक दोन पापड घे मला झालं.
पनीर चिल्ली में क्वांटिटी कितना है?
पनीर चिल्ली में सर ये इतना बड़ा प्लेट में आएगा क्वान्टिटी।
क्वांटिटी कितना पीस?
पीस उसमें आएगा सर 25।
वन प्लेट में?
हाँ, वन प्लेट 25-30 पीस रहता है वैसे।
एक ही दे दो.
हा,
दोन कौन से? एक ही दिया.
सागरला तसं चालत नाही स्टार्टर बिटर काय.
हाँ, और दूसरा क्या है स्टार्टर में?
जेवण मस्त.
दूसरा है सर बेबी कॉर्न मंचूरियन, चिल्ली पनीर, गोभी 65, चिल्ली गोभी, मशरूम चिल्ली।
दादा या.
गोभी मंचुरियन घे ना.
और काय?
स्टार्टर में सब इस सर इधर है देखिए।
नहीं, गोभी मंचुरियन घेऊया का पनीरच घेऊया दोन्ही?
हाँ हाँ,
स्पाइसी वेज कोल्हापुरी आता है, वेज कोल्हापुरी स्पाइसी।
वेज कोल्हापुरी.
इधर का स्पेशल कुछ है नहीं?
एक वेज कोल्हापुरी दो. और पनीर में कौन सा स्पाइसी आता है?
पनीर कढ़ाई स्पाइसी आ जाएगा।
पनीर कढ़ाई स्पाइसी आता है. एक पनीर कढ़ाई दो, एक वेज कोल्हापुरी दो, एक दाल फ्राई दो.
दाल तडका.
बरं, हां.
चिल्ली पनीर सर दो हो गया.
हाँ.
और वेज कढ़ाई कितना? वेज कोल्हापुरी.
वेज कोल्हापुरी एक.
वेज कोल्हापुरी एक और सर?
पनीर कढ़ाई एक, मिक्स वेज थी वेज कोल्हापुरी
पनीर कढ़ाई एक.
हां.
और बाद में ये दो, ये टेबल थोड़ा ज्वाइन करके दो और
हाँ सर.
हाँ, ये जॉईन करो.
वो वाला ज्वाइन करो.
एक मिनट सर, ज्वाइन करूँगा.
हां.
ऑर्डर येईपर्यंत म्हणलं जरा बाहेर हॉटेल कसं आहे काय बघावं. भारी होतं. तोपर्यंत जेवण आले म्हणून आतनं फोन आला.
जाताना तुला वरच बसवत.
काय काय गोळा खाल्लं मी.
दुपारी मजा आली, पण जेवाय मजा आली.
आणि जेवण झाल्यावर बघा, लाईम सोडा मागवलेला प्यायला. जेवण भरपूर केलं, त्यामुळं मग शेवटी काय प्यायचं म्हणून स्प्राईट वगैरे न पिता मस्तपैकी लाईम सोडा मागवलेला.
तुम्हाला मी म्हटलं पण एवढा लवकर मीटर किती? 120चा येतोय का दिला का मीटर जास्त येतोय? ऑल ऑल मीटर 120चा एंडा.
आता वेळ होती ती म्हणजे पूजेची. गाड्या पूर्णपणे तयार होत्या, गाड्या बाहेर काढल्या होत्या, फिनिशिंग वगैरे गाड्यांचं झालं होतं. Travels बनवायला बघा भरपूर खर्च येते. त्यातली ही प्रकाश ही एक कंपनी होती जिथं या travels आपण बनवल्या होत्या. प्रकाश ही कंपनी तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून बघू शकता. ही भारतातली अशी टॉप कंपनी आहे, म्हणजे ऑलमोस्ट टॉप कंपनी आहे. अजून 2-3 कंपन्या ज्या टॉपला आहेत त्यापैकी एक अशी ही प्रकाश कंपनी होती. आणि यांच्याकडे गाड्यांची बांधणी म्हणजे गाड्यांचं स्ट्रक्चर वगैरे उभा करून गाड्या रेडी करून मिळतात. जास्त करून त्यांचं एक्सपर्टीज ट्रॅव्हल्समध्ये आहे, ज्या travels वगैरे ट्रान्सपोर्टेशनसाठी यूज होतात प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट म्हणून, त्यामध्ये या गाड्यांचा समावेश होतो. आणि त्यामध्ये बऱ्यापैकी प्रकाश हे नाव फेमस आहे. मला वाटते गाड्यांमध्ये थोडंसं इंटेरियर पण तुम्ही बघून घ्या कसं आहे काय. तर हे स्टेअरिंग, देवधर्माचं एक हे सिटिंगसाठी, हे बुकिंगसाठी, इथं welcome होते तुमचं. आणि ही पूर्ण अशी गाडी, त्याला मग केळी वगैरे या सगळ्या गोष्टी, केळीची पानं वगैरे लावून सगळेजण आम्ही एक रात्री 11:30 वाजलेत आणि त्या दरम्यान पूजेची आम्ही तयारी चालू करत होतो. गाड्या सुटायला वेळ लागला कारण फिनिशिंग, ग्लास फिनिशिंग, चेकिंग या सगळ्या गोष्टींना वेळ लागतो. आणि मग पूजेला सुरुवात केली. पूजा पूर्णपणे प्रकाश या कंपनीच्या माध्यमातूनच होती, म्हणजे एक वेगळ्या पद्धतीची पूजा होती. आपल्याकडे जशी असते तशी नव्हती ती. थोडंसं कवाळ म्हणून असते ते, नारळ असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी ते पूजा करत होते. प्रत्येक गाडीची पूजा करत होते. आणि बरं का, पूजेला ऑलमोस्ट आम्हाला 1 तास वेळ गेला. भरपूर असं सामान आम्हीच आणलेलं सामान, थोडंफार सामान त्यांनी आणलेलं.
तर असं मला कळालं की प्रत्येक कंपनीत पूजा ही त्यांच्या पद्धतीनंच असते, आपलं काय तिथं जास्त इन्व्हॉल्वमेंट नसते. फक्त आपण ॲज अ ओनर म्हणून तिथं आपल्याला कागदपत्रे वगैरे दिली जातात, पण पूजा ही त्यांच्याच पद्धतीने केली जाते. आणि ह्या गाड्या आणायला आम्ही ऑलमोस्ट 12 ते 13 जण गेलो होतो, कारण 4 गाड्या चालवायला 4 जण, त्यांच्यासोबत 4 जण आणि आम्ही 4, 2-3 जण शूटसाठी वगैरे असं टोटल आम्ही गेलो होतो. गाड्या पण 4 असल्यामुळं भरपूर आमचा वेळ तिथे गेला. वेळ म्हणजे अख्खा दिवसच गेला, पण इथनं कुठं बाहेर जाऊ शकलो नाही खरं तर. दिवसभर कंपनीतच होतो. भारी वाटलं जरा कंपनीत नाही का, असं प्रोडक्टिव्ह कंपनी ज्यामध्ये गाड्या तयार होते किंवा अशा मेकॅनिकल फील्डची कंपनी होती, तर नवीन काहीतरी होतं आणि शिकण्यासारखं भरपूर होतं, त्यामुळे मजा आली. आणि त्यात कर्नाटकमध्ये म्हणजे मग लँग्वेज बॅरियर, भाषेची पण मजा घेता येते. जो पूजेचा शेवट बघा नारळ फोडून सामे म्हणत केला. त्यानंतर शेवटचं राहिलेलं काही विधी त्यांनी आटपून घेतल्या आणि यानंतर आम्ही आता निघणार होतो ते म्हणजे आपल्या गावाकडं. तर या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असं सांगितलं की बाबा गाड्या कुठं तयार होतात, कशा तयार होतात किंवा काय स्ट्रक्चर असते, याची थोडीफार माहिती तुम्हाला मिळाली. एका दिवसात मला एवढ्या गोष्टी कवर करता आल्या तेवढ्या मी केल्या. यानंतर आम्ही एकदा शेवटचं फायनल शूट करायचं म्हणून सर्व गाड्यांचं शूट घ्यायचा प्रयत्न केला. ड्रोन नसेल किंवा मोबाईल दोन्हीही यूज करून शूट केलं. बघा इथे मी पण दिसतोय तुम्हाला शूट करताना नाही का त्यांच्या पाठीमागं. तर माझं इन्स्टासाठी शूट चाललेलं आहे आणि हे माझं यूट्यूबसाठी शूट चाललेलं आहे. एकदाशी पूजा वगैरे सगळे पूर्णपणे झाली, पॅकअप केलं, मग गाड्या निघाल्या ते म्हणजे आपल्या गावाकडं. कारण आपल्या गावाकडनंच ह्या कुठल्या रूटला जाणार आहेत महाराष्ट्रामध्ये ते सगळं पुढे ठरणार होतं. तर मग सगळ्या गाड्या समोर घेतल्या, गाड्यांच्या टायरांखाली लिंबू ठेवले आणि पूर्णपणे गाड्या थोड्या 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 पुढे सरकवल्या. त्यानंतर सगळं सामान वगैरे बांधणी केली, मालकांनी पूजा केली. आत्तापर्यंतची पूजा तर कंपनीतर्फे होते. विजयलक्ष्मीच्या दोन्ही ओनर्सनी म्हणजे अनिकेत भाऊ आणि अजय शेठ यांनी पूजा केली आणि त्यानंतर आम्ही आमच्या गावाकडे निघणार होतो. पूजा झाल्यानंतर बघा शेवटचं काम असतं ते म्हणजे ह्या गाडीचे सर्व डॉक्युमेंट आणि कीस ओनरच्या आणि त्यानंतर ड्रायव्हरच्या हाती देणं. त्यामुळे तेही पूर्ण केलं. एकदा कंपनीचं नाव पूर्णपणे आम्ही दिवसात जे कॅप्चर केलं होतं ते पण बघून घ्या. कंपनीचं नाव आहे Prakash bus corporation private limited. रात्रीचंच आम्ही निघालो, त्यामुळे हे रात्रीचं थोडंसं शूट. 4 गाड्या विजयलक्ष्मी ट्रॅव्हल्सच्या.
फायनली आम्ही कंपनीच्या बाहेर गाड्या घेऊन पडलो आणि इथून आम्ही निघून थेट घरी येणार होतो. मध्ये मध्ये आम्ही स्टॉप घेतले, पण निदान इथनं असं ठरलेलं की सकाळपर्यंत आपण महाराष्ट्रात पोहोचू. एक 14 तासाचं अंतर आहे, पण ह्या चारही गाड्या 80 स्पीडला लॉक असल्यामुळं आम्हाला यायला उशीर झाला. तर मग फायनली या गाड्या घेऊन आम्ही कंपनीच्या बाहेर तर पडलोच. हा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबचा कसा वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला का, किंवा यामध्ये नवीन काहीतरी तुम्हाला बघायला मिळालं का? आम्ही कोकणामधनं थेट कर्नाटकमध्ये पोचलो. कर्नाटकच्या बेंगलोरजवळ असलेल्या कोल्हार येथं, जे बेंगलोरपासून 18 किलोमीटर आहे. आणि इथली विशेषता म्हणजे KGF मूवीचं जे शूटिंग आहे, ज्यामध्ये गोल्ड माइन्स दाखवले आहेत, त्या सगळ्या कोल्हारच्याच. म्हणजे कर्नाटकमधली जी गोल्ड माइन आहे ती इथं या कोल्हारजवळ आहे. म्हणजे खाणीतून डायरेक्ट मी तिथं जाणार होतो बरं का, पण प्रॉब्लेम असा झाला की दिवसभर शूट असल्यामुळं जाता आलं नाही.
सागर, बघा इकडे.
पण 2 ते 3 आठवड्यांनी किंवा 1-2 महिन्यात अजून एकदा इथं आम्ही डिलिव्हरीसाठी येणार आहे.
अरे दुकानदार
त्यावेळी मात्र मी प्लॅन असा केला की त्यावेळी KGFच्या गोल्ड माइनसुद्धा तुम्हाला दाखवायच्या. झोप पूर्ण होऊन सकाळ झाली तोपर्यंत चहाची वेळ झाली. चहा घेता घेता थोडी सागरसोबत मस्ती केली आणि मग परतीच्या प्रवासाला आम्ही निघालो. तिथून थेट आम्ही करगणीपर्यंत आलो घरी. गाड्यांचं पूजन केलं. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा.
हो द्या केळ.